नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. युवकांच्या ताकदीवर घडतोय सक्षम भारत. अमरावती विभागीय शालेय तेंग सुडो स्पर्धांनी नांदुरात निर्माण केला क्रीडोत्सव. नांदुरा युवकांचे सशक्तीकरण म्हणजेच देशाच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी असून खेळ हे शिस्त, धैर्य आणि आत्मविश्वास घडविण्याचे प्रभावी माध्यम आहे, असे प्रतिपादन सौ. मंगलाताई श्री सुधीरभाऊ मुरेकर यांनी केले. अमरावती विभागीय शालेय तेंग सुडो क्रीडा स्पर्धा दिनांक 24 व 25 डिसेंबर 2025 रोजी नांदुरा येथे अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडल्या. या स्पर्धांचे उद्घाटन व समारोप दोन्ही सोहळे सौ. मंगलाताई श्री सुधीरभाऊ मुरेकर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या 2 दिवसीय क्रीडा महोत्सवात अमरावती विभागातील विविध जिल्ह्यांतून आलेल्या शेकडो शालेय खेळाडूंनी सहभाग घेतला. मुला मुलींनी तेंगसुडो या आत्मसंरक्षणात्मक क्रीडाप्रकारात आपले कौशल्य, ताकद, शिस्त आणि आत्मविश्वासाचे प्रभावी प्रदर्शन करून उपस्थितांची दाद मिळवली. कार्यक्रमात बोलताना सौ. मुरेकर पुढे म्हणाल्या की, आजच्या काळात विद्यार्थ्यांनी केवळ अभ्यासातच नव्हे तर क्रीडा क्षेत्रातही प्रावीण्य मिळवणे अत्यावश्यक आहे. तेंग सु डो सारखे खेळ विद्यार्थ्यांना आत्मरक्षणासोबत मानसिक व शारीरिकदृष्ट्या सक्षम बनवतात. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी आयोजक संस्था, प्रशिक्षक, पंच, स्वयंसेवक तसेच पालकांचे विशेष कौतुक करण्यात आले. समारोपप्रसंगी विजयी व उपविजयी खेळाडूंना सन्मानचिन्हे व प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांमध्ये खेळाची गोडी, आत्मविश्वास आणि शिस्तीचे महत्त्व अधिक ठसठशीतपणे अधोरेखित झाले. नांदुरात पार पडलेली ही विभागीय तेंग सुडो स्पर्धा युवकांच्या क्रीडाक्षमतेला नवी दिशा देणारी व प्रेरणादायी ठरली, अशी प्रतिक्रिया उपस्थितांनी व्यक्त केली.